नमस्कार शेतकरी मित्रांनो, ई पिक पाहणी करताना मित्रांनो ॲप लोड घेणे किंवा सर्व्हर प्रॉब्लेम, लोकेशनचा प्रॉब्लेम किंवा एरर किंवा काहीतरी चुकीचे आहे असे दाखवत आहे मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो अशा प्रॉब्लेम येत आहे तर आपण ई पिक पाहणी कशी करायची हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला रात्री घरी आपल्याला शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो जिल्हा, तालुका आणि गाव निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे रजिस्ट्रेशन करून असं होमपेज दाखवलं जाईल मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला शेतामध्ये योग्य त्या लोकेशनवरती जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पीक माहिती नोंदवा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि शेतकऱ्यांची सर्व माहिती आपल्याला इंटरनेट बंद करून मित्रांनो आणि लोकेशन चालू ठेवायचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी भरून घ्यायची आहे. सर्व माहिती भरल्यानंतर मित्रांनो आपल्याला दोन फोटो क्लिक क्लिक करून मित्रांनो राईट बटनावर क्लिक करून माहिती भरून घ्यायची आहे मित्रांनो. आणि सेव्ह सेव्ह झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला दुसऱ्या दिवशी रात्री चार नंबरच्या बॉक्सवरती म्हणजेच मित्रांनो अपलोड या बटनावर क्लिक करायचे मित्रांनो, जेव्हा आपलं इंटरनेट जेव्हा काम करेल तेव्हा. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पीक माहिती नोंदवा, पीक माहिती मिळवा हे पाच नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. माहिती प्राप्त झाली आहे असं दाखवलं जाईल मित्रांनो. त्यानंतर आपल्याला ठीक ह्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. सर्व्हर किंवा ॲप किंवा लोकेशन प्रॉब्लेम मित्रांनो अशा प्रकारे दूर करता येतो मित्रांनो. हीच हीच ट्रिक वापरून मित्रांनो आपण ई पिक पाहणी करू शकता मित्रांनो. अधिक माहितीसाठी वरती दिलेल्या आय बटनवरती क्लिक करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरील प्लेलिस्टमधील सर्व व्हिडिओ तुम्ही पाहून त्यानुसार ई पिक पाहणी करून घ्या. धन्यवाद.